Hi friends, कसे आहात? हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास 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 अशा व्यक्तींसाठी घेऊन आली आहे ज्या होम होममेकर्स आहेत, बरोबर, हाऊसवाईफ्स. मी तुम्हाला माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये जसं प्रॉमिस केलं, जे हाऊसवाईफ्स आहेत किंवा ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झाली आहे अशा महिलांसाठी, किंवा ज्या कामावरही जातात आणि ज्यांना अशा रेमेडीज करायला आवडतात अशा महिलांसाठी. पण हा व्हिडिओ ना स्पेशली गृहिणींसाठी केला आहे किंवा हाऊसवाईफ किंवा डिलिव्हरी ज्यांची झाली आणि ज्या घरी आहेत अशा व्यक्तींसाठी आहे. कारण दिवसभर आपण काही ना काही असं स्वतःची केअर घेतोय. तर जर तुम्ही हाऊसवाईफ नाही आहात, तुम्ही ऑफिस गोईंग आहात, तर तुम्ही तुम्हाला जो सॅटर्डे संडे मिळतो त्याच्यातला सॅटर्डे पूर्ण दिवस तुम्ही ह्या रेमेडीज करू शकता आणि तुमचं आयुष्य सुधारू शकता. तर आज मी तुम्हाला असा टिप्स देणार आहे की तुम्ही अक्षरशः केसापासून ते पायाच्या नखापर्यंत अशा सगळ्या पूर्ण शरीराची काळजी घेऊ शकता. तर तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे का की हे कसं करायचं, तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी तुमची श्रद्धा आणि तुम्ही पाहत आहात A Woman's Life. मी दर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार तुमच्यासाठी वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येतच असते, like hair care, skin care, D I Y, travel, tourism, beauty, makeup, classes अशा अनेक विषयावर वेगवेगळ्या गप्पा गोष्टी आपण करतच असतो. त्याचप्रमाणे तुम्हालाही अजून कुठलाही विषय मला सुचवायचे असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. त्याचप्रमाणे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझे मी ना इतकी छान बोलते ना की लोक अशी छान माझ्या बोलण्यात हरवून जातात आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरून जातात. आता तुम्ही म्हणाल सबस्क्राईब का करायचं, जर तुम्ही सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला नोटिफिकेशन पटकन येणार. बघा खाली ती बेलची घंटा आहे ना, ती प्रेस करा, म्हणजे मी जसा व्हिडिओ अपलोड करेल तसं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुम्हीही माझा व्हिडिओ अगदी सोप्या पद्धतीने बघा. चला जास्त न बोलता आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊ. नंबर एक, तुमचे केस छान विंचरून घ्या. बघा तुम्ही सकाळी सर्वप्रथम उठल्यावर तुमचे केस तुम्ही वेणी बांधून झोपत असाल, वरती आंबाडा बांधून झोपत असाल, तुम्ही केस मोकळे सोडून झोपत असाल, हा तुमचा प्रश्न आहे. मला केस मोकळे सोडून झोपायला आवडतात, मला माहिती आहे ते बांधून झोपणं गरजेचं असतं, पण जर माझे केस बांधलेले असतील ना तर मला झोप येत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, तर तुम्ही उठल्याबरोबर सगळ्यात पहिलं तुमचे केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित विंचरल्यानंतर ते उलटे करूनही विंचरून घ्यायचे. जेव्हा तुम्ही केस पूर्णतः उलटे करून विंचरता ना तेव्हा तुमच्या केसाचं रक्ताभिसरण हे वाढलं जातं आणि सकाळी उठल्या उठल्या जर आपण आपल्या शे असं केसाचं रक्ताभिसरण वाढवलं ना तर केस गळण्याचं प्रमाण हे आपोआप कमी होतं, आपले केस वाढण्यास मदत होते, त्याला रिग्रोथ येण्यास मदत होते. तर त्यामुळे सर्वप्रथम केस व्यवस्थित विंचरून घ्या, मग ते घट्ट बांधून घ्या.
त्याच्यानंतर जाऊया नंबर दोन वर. आता नंबर दोन मध्ये तुम्ही म्हणाल की काय करायचं, तर नंबर दोन मध्ये तुम्हाला सकाळी एक ग्लास कोमट गरम पाणी प्यायचंय. त्या कोमट गरम पाण्यामध्ये म्हणजे तुम्हाला तुमची डाएट सुधारायची, तर त्या कोमट गरम पाण्यामध्ये एक आल्याचा रस टाकायचा आहे. आलं नाही, आलं किसून त्याचा रस करायचा आहे. एक चमचा रस झाला पाहिजे तो, आणि अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि हनी टाकायचा आहे. हे टाकून तुम्हाला ते सिप सिप करत प्यायचं. एकदम असं तोंडाला लावलं आणि संपवलं असं नाही करायचं, ते छान एका ठिकाणी बसून सिप सिप करत ते तुम्हाला प्यायचं आहे. नंबर तीन. आता नंबर तीन मध्ये तुम्हाला काय करायचं तर स्क्रबिंग करायचंय. आता तुम्ही म्हणाल कोणतं स्क्रबिंग, छान कुठेही तुम्ही म्हणजे कुठल्याही ब्युटी शॉपमध्ये जा आणि छान एक बॉडी स्क्रब घ्या आणि एक फेस स्क्रब घ्या. आणि आठवड्यातून एक आणि दोनदा तुम्ही जेव्हा आंघोळीला जाता ना तेव्हा छान तुमचं बॉडीला स्क्रब लावून घासून घ्या. त्याचप्रमाणे तुमचा फेसही स्क्रब करून घ्या, कारण एक ते दोन वेळा आठवड्यातून तुम्हाला स्क्रबिंग करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल स्क्रबिंग का करायची बरं, तर जेव्हा तुम्ही स्क्रबिंग करता तुम्ही घरीच असता, आपण आपल्या फेसकडे इतकंसं लक्ष घालत नाही, त्यामुळे जेव्हा तुम्ही स्क्रबिंग करता ना तेव्हा तुमच्या त्वचेवरची ज्या मृत पेशी असतात म्हणजे डेड सेल्स असतात ते निघण्यास, ते रिमूव्ह होण्यास खूप मदत होते. त्यामुळे स्क्रबिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे. चार, आता आपण स्क्रबिंग केलं, आता नंबर चार मध्ये काय, तर आपल्याला आंघोळ कशी करायची. तर तुम्ही म्हणाल श्रद्धा आंघोळ कशी करायची हा काय प्रकार आहे, तर थंडीत आपण शक्यतो गरम गरम पाण्याने आंघोळ करतो, तर तसं न करता आपल्याला एकदम कोमट पाण्याने आंघोळ करायची. एकदम गरम पाणीही नको आणि एकदम थंड पाणीही नको, छान कोमट पाण्याने आंघोळ करायची. त्याचप्रमाणे तुम्ही जो सोप लावता त्याच्याऐवजी शक्यतो बॉडी वॉश लावायला सुरुवात करा. आणि हा बॉडी वॉश सुद्धा तुम्हाला आठवड्यातून रोज तुम्हाला सोप लावायचा नाहीये, कारण ऑलरेडी ना थोडीशी स्किन ड्राय असते. जेव्हा आपण सोप लावतो किंवा आपण बॉडी वॉश लावतो तेव्हा आपण जास्तीत जास्त ऑइल काढून टाकतो. तर अशा वेळेला जास्तीत जास्त जर तुम्ही रोज आंघोळ करा कोमट पाण्याने, तो प्रॉब्लेम नाहीये, पण एक तर तुम्ही तुम्हाला म्हणजे नाही जमत आहे, तुम्हाला घाम येतोच आहे, कारण मुळात हिवाळ्यात घाम हा कमी येतो, तर अशा वेळेला शक्यतो आठवड्यातून चार वेळाच तुम्ही सोप किंवा बॉडी वॉश लावू शकता. म्हणजे जे दोन दिवस आहेत किंवा जे तीन दिवस राहतात तेव्हा ट्राय करा की तुम्ही सोप किंवा बॉडी सोप लावणार नाही. पाच, मॉइश्चरायझिंग आणि सनस्क्रीन खूप इम्पॉर्टंट पार्ट आहेत ह्या पूर्ण केअरमध्ये, मॉइश्चरायझिंग आणि सनस्क्रीन. कारण आपल्या शरीराला ना थंडीमध्ये स्पेशली बोलायचं तर शरीराची त्वचा खूप कोरडी व्हायला लागते, खूप म्हणजे खूप. अगदी काही जणांना ती स्नेक स्किन वगैरे होते, म्हणजे स्नेक स्किन म्हणजे काय म्हणाल तर ते सापाची कातडी असते ना तशी त्वचा एकदम कोरडी होते. जर तुमची तशी त्वचा कोरडी होत असेल तर डॉक्टरांची ट्रीटमेंट करा आणि त्यांना विचारा कोणती ट्रीटमेंट घ्यायची वगैरे. पण जर नॉर्मल कोरडी होत असेल तर मॉइश्चरायझर हे खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. चांगल्या कंपनीचा मॉइश्चरायझर घ्या. बघा तुमचं Scrubing झालं, त्याच्यानंतर तुमची आंघोळ झाली की तुम्ही मॉइश्चरायझर वापरू शकता. माझा विचार आला तर मी बघा हे विक्टोरिया सिक्रेटचं कोकोनट मिल्क रोज हे लावते. माझ्या मिस्टरांनी यू एस वरून आणलंय. तुम्ही असे कुठलेही चांगल्या ब्रँडचे सनस्क्रीन पूर्ण बॉडीला लावू शकता. त्याचप्रमाणे आता एक मूळ मुद्दा तुम्हाला मॉइश्चरायझिंगमध्ये मी सांगते, सॉरी मी सनस्क्रीन बोलली, मॉइश्चरायझिंगमध्ये मॉइश्चरायझिंगमध्ये मूळ मुद्दा असा आहे की दोन मॉइश्चरायझर असतात. एक असतं बॉडी मॉइश्चरायझर आणि दुसरं असतं फेस मॉइश्चरायझर. तुम्ही फेस मॉइश्चरायझर ना बॉडीला लावू शकता, म्हणजे त्याचं काही एवढे अपाय होत नाही, पण बॉडी मॉइश्चरायझर चुकूनही फेसला लावू नका. त्यामुळे दोन फे मॉइश्चरायझर घ्या, एक जे तुम्ही तुमच्या फेसला लावू शकता, ममा मियाज वगैरे बरेच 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 चांगले मॉइश्चरायझर येतात, ममाच्या येतात, त्याच्यानंतर लॅक्मेच्या येतात, लॉरियलचे येतात, बरेच छान छान मॉइश्चरायझर येतात मार्केटमध्ये. त्याचे तुम्ही तुम्हाला जे सूट होतील, पॉन्ड्सचे येतात, ते तुम्ही फेसला वापरू शकता आणि बॉडीलाही खूप छान असतं. हा जो मी तुम्हाला आत्ता सांगितला होता हा तर मॉइश्चरायझर खूप अप्रतिम प्रमाणात चांगला आहे, पण हा तुम्हाला नॉर्मली कोणत्याही विक्टोरिया सिक्रेटमध्ये मिळेल असं माझं मत आहे. मी हा इथून बाय केला नाही आहे त्यामुळे I don't know, पण हे मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता. त्याचप्रमाणे आता आपण बोलूया सेकंड म्हणजे ते काय तर सनस्क्रीन. आता तुम्ही म्हणाल श्रद्धा मी कुठे जात तर नाही, बाहेर नाही जात, कुठे जात नाही, तर सनस्क्रीन कशाला लावायचं? पण सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे, कारण कसं माहिती आहे, आपण बाहेर जरी जात नसलं तरी सूर्यप्रकाश आपल्या घरी येतो ना, प्रत्येकाच्या घरी सूर्यप्रकाश हा येतो, प्रत्येक जण काय दिवसभर काळोखात राहत नाही. मग अशा वेळेला सनस्क्रीन लावणं हे खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही सनस्क्रीन लावाल ना तेव्हा तुमची स्किन टोन मेंटेन करायला मदत होतो. नंबर सहा, आता नंबर सहा मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जसं जसं आपलं वय पुढे जातं, म्हणजे आपण टी सी ओलांडतो, ह्याच्यानंतर आपल्याला घरात काय काय उपाय आपण करू शकतो. बघा महागडे क्रीम नाही घेतला तरी चालेल, पण हे छोटे मोठे उपाय तुम्ही केलात ना तरी तुमच्या आयुष्यात खूप बदल होईल. जसं मी आता तुम्हाला सांगणार आहे ओठांसाठी काय करायचं, तर आपल्याला एक किंवा दोन चमचे बीटाचा रस घ्यायचा आहे आणि एका छान काचेच्या बाउलमध्ये तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यात मध टाकायची आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचं आहे लिंबाच्या पाकळ्या आणि हे सगळं जे मिश्रण आहे ते नॉर्मल रेफ्रिजरेटरमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे फ्रीझरमध्ये नाही, नॉर्मल रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीजमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आणि रोज रात्री झोपायच्या अगोदर हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या लिप्सवर करायचं. तुमचे लिप्स छान सॉफ्ट तर होतीलच, पण त्याचप्रमाणे जेव्हा आपण मध वापरतो ना, म्हणजे जे बीट रस वापरला आहे त्यामुळे छान गुलाबी होठ आपल्याला मिळतात. त्याचप्रमाणे गुलाबाची पाकळ्याही आपल्याला ते सॉफ्ट करायला मदत करतात आणि त्याचप्रमाणे मध हे आपल्याला स्क्रबिंगचं काम करतं, त्यामुळे हा ओठांना लावायला अजिबात विसरू नका. नंबर दोन, नंबर दोन मध्ये काय मी तुम्हाला सांगते, ते चेहऱ्यासाठी एक पॅक करायचा आपल्याला. तुम्ही म्हणाल हा कसा करायचा आहे, तर पपई, मध, लिंबाचा रस किंवा टोमॅटोचा रस, कॉफी, हळद असं एकत्र करून तुम्हाला एक मिश्रण करून घ्यायचं आहे आणि ते मिश्रण पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. हे तुम्हाला काळपटपणा घालवण्यासाठी खूप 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 मदत करतं. त्याचप्रमाणे काय तर अर्धा ते म्हणजे हे मिश्रण आहे ना तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं, म्हणजे आता लावलं आणि ते तसंच ठेवून दिलं असं न करता दहा ते पंधरा मिनिटं आहे ना हे मिश्रण छान मसाज करून घ्या आणि त्याच्यानंतर काय करा, छान कोमट पाण्याने, कोमट पाणी, जास्त गरमही नको आहे आणि जास्त थंडही नको आहे, म्हणजे एक लिक्वॉर्म वॉटरने हे छान धुवून घ्या. बघा तुम्हाला स्क्रब आणि मास्क असा दोघांचा इफेक्ट ह्याच्यात मिळेल, कारण ह्याच्यात पपई आहे जे तुम्हाला डिहायड्रेशन पासून वाचवेल, तुम्हाला काळपटपणा कमी करेल, मध आहे, कॉफी आहे, लिंबाची पावडर आहे, हळद आहे. पण हळद, हा आता आपण हळद ह्या विषयावर स्पेशली बोलूया. आपल्या मसाल्याच्या डब्यात जी हळद असेल ती वापरू नका प्लीज, तुम्ही आंबे हळद वापरा. सहा, बघा आपण बॉडी केअर बघितली, फेस बघितले, ओठ बघितले, पण आता आपल्याला बघायचं आहे डोळे आणि पाय. हाताला आपण मॉइश्चरायझर लावणार आहोत, पण डोळे आणि पायासाठी काय करायचं तर सगळ्यात प्रथम बघूया डोळ्यासाठी काय करायचं. तर डोळ्यासाठी जी काळी वर्तुळं आली असतात त्याच्यासाठी आपल्याला उपाय करायचे. बघा आपल्याकडे छोटं बाळ असेल, म्हणजे तुमची डिलिव्हरी झाली असेल, छोटं बाळ असेल तर जागरणं वाढलेली असतात. त्याचप्रमाणे तुम्ही गृहिणी असाल तर वयोमानानुसार जसं वय पुढे जातं तशी काळी वर्तुळं वाढायला सुरुवात होतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही ऑफिस गोईंग असाल तर ऑफिशियल स्ट्रेसमुळे, पॉलिटिक्समुळे आपल्या डोळ्याखालची वर्तुळं कधी वाढायला लागतात हेच आपल्याला कळत नाही. तर ती जर एक्स्ट्रीम लेवलला असतील तर तुम्हाला कोणतंही केमिकल प्रोडक्ट वापरावं लागेल, पण ते एक्स्ट्रीम लेवलला नसतील आणि कोणतेही केमिकल प्रोडक्ट जरी तुम्ही वापरत असाल तर त्याच्यासोबत तुम्ही ही रेमेडी केलात ना तो तुम्हाला खूप फायदा होईल. आणि अगदी सोपी आणि साधी रेमेडी आहे. एक काकडी घ्यायची आहे, ती किसायची आहे आणि त्याचा रस काढायचा आहे आणि तो रस कॉटनच्या साहाय्याने संपूर्ण डोळ्याला लावायचा आहे सुकेपर्यंत. तो रस लावून झाला ना की एका बाउलमध्ये आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे. मोठ्या बाउलमध्ये म्हणजे मोठ्या टबमध्ये आपण पाण्यासाठी ही म्हणजे पायासाठी ही रेमेडी करतोय म्हणून एका मोठ्या टबमध्ये पाणी घ्यायचं आहे कोमट आणि त्याच्यामध्ये जाडं मीठ, एच पी, खायचा सोडा आणि शॅम्पू ह्या गोष्टी टाकायच्या आहेत आणि दहा ते पंधरा मिनिटं पाय भिजवून ठेवायचा. एच पी जे आपलं नखं असतात ती नखं साफ करण्यास तुम्हाला मदत करतात. त्याचप्रमाणे मीठ, मिठामुळे काय होतं की दिवसाचा जो शीण असतो ना तो काढण्यास मदत होते. तुमचं शरीर खूप दुखत असेल किंवा खूप आळस आला असेल किंवा खूप थकवा आला असेल तर तुम्ही नुसतं मिठाच्या पाण्यात जरी पाय टाकून बसलात ना तरी खूप फायदा होतो, अशी माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलेलं आणि मी ते करूनही बघितलं. खरंच खूप खूप फायदा होतो अशा वेळेला. तुम्हाला बरं नसेल, खूप थकवा आला असेल तर छान कोमट किंवा गरम पाणी घ्यायचं, जेवढं तुम्ही सोसवू शकता, म्हणजे आपल्याला जेवढं सोसवेल असं पाणी घ्यायचं आणि त्याच्यात आपले पाय आहेत ना हे टाकून जाड मिठाचं जाड मिठ मीठ जे येतं म्हणजे एक बारीक मीठ येतं, एक जाड मीठ येतं, तर ते जाड मीठ टाकून त्याच्यात पाय टाकून ठेवलात ना खरंच तुमचा दिवसभराचा शीण कधी निघून जातो ना या रेमेडीने हेच तुम्हाला कळत नाही. तर दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही तुमचे पाय पाण्यात टाकून ठेवायचे आणि जेव्हा तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं तुमचे पाय पाण्यात टाकाल ना, तेव्हा जी काकडी राहिली होती ना त्याचे दोन स्लाइस करून ठेवून द्यायचे आणि ते स्लाइस डोळ्यावर ठेवायचे आणि दहा पंधरा मिनिटं छान रिलीफ तुम्ही करू शकता, शांत बसू शकता, तुम्हाला आवडणारी गाणी ऐकू शकता. दहा ते पंधरा मिनिटं ना तुम्ही दिवसातली तुमच्यासाठी काढू शकता. असं काढल्याने काय होतं माहिती आहे, तुम्हाला खूप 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 सारा फायदा होईल. आणि त्याच्यानंतर एका ब्रशच्या सहाय्याने बघा, पाय घासायचे ब्रशही येतात किंवा कपडे घासायचा जरी ब्रश असेल आपल्याकडे, त्याच्यावर एक शॅम्पू घ्यायचा आणि स्क्रब घ्यायचा आणि आपले पाय छान घासून घ्यायचे. कसं होतं, थंडीमुळे आपल्या पायाची स्किन ना कोरडी होत जाते आणि जर तुम्ही त्याच्याकडे लक्ष नाही दिलं ना तर भेगा वाढणं वगैरे हे प्रकरणं वाढतात. माझी बहीणच काही वेळापूर्वी मला विचारत होती की खूप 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 त्वचा म्हणजे म्हणजे पाय असे काय झाले, तर ह्याचं रिझन असतं थंडी. थंडीमुळे स्किन ड्राय होत जाते आणि आपल्या पूर्ण शरीराचा भार हा आपल्या पायावर असतो, म्हणजे आपल्या तळव्यांवर असतो, त्यामुळे तिकडची स्किन ही जास्त डेड व्हायला सुरुवात होते. तर अशी स्किन डेड होऊ नये म्हणून ही रेमेडी तुम्ही नक्की करू शकता. आणि जर एक्स्ट्रीम लेवलला ती डेड असेल तर पेडिकेअर करून घ्या आणि नंतर ही रेमेडी करा, बघा तुम्हाला खूप फायदा होईल. त्याचप्रमाणे तुम्ही ही सर्व रेमेडी करायच्या करून झाल्याच्या नंतर पूर्ण दिवसभरात योग्य डाईट घेणं यो म्हणजे गरजेचंच आहे. प्लस तुमची सकारात्मक वृत्ती पाहिजे, म्हणजे ही मी रेमेडी करते आणि त्याचा मला फायदा होणारच हे तुमच्या मनाला सांगा. त्याचप्रमाणे रोज पूर्ण दिवसात म्हणजे पूर्ण दिवसात आठ तासाची झोप तुम्हाला गरजेचीच आहे. सलग घेऊ शकता, सलग घ्या, चार चार तासाने चार तास चार तास असं करून झोपू शकता तरी झोपू शकता. मी समजू शकते की तुमच्याकडे बाळ आहे तर तुम्ही चार चार तास करून घ्या, पण आठ तासाची झोप तुम्हाला झालीच पाहिजे. संपूर्ण आठ तासाची झोप झाली तर वेल अँड गुड. हे सगळं आहे ना ते नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे ह्या ज्या मी रेमेडी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या करून बघा, बरेच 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 बदल तुमच्या आयुष्यात होतील. तुम्हाला स्वतःला एक वेळ द्यायला तुम्ही सुरुवात करा, बघा तुम्हाला खूप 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 प्रमाणात मदत होईल. त्याचप्रमाणे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला याचा काही फायदा झाला का, अशा कुठल्या विषयावर तुम्हाला माझ्याशी बोलायला आवडेल, मी नक्की त्याचे व्हिडिओ घेऊन तुमच्याशी गप्पा गोष्टी करायला नक्कीच येईल. आणि त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर तर करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्याला कोणीतरी सांगितलंच आहे ना, ज्ञान दिल्याने वाढते. सो बाय, धन्यवाद, लव्ह you.